आज अनुची सासू बाजारात गेली होती आणि सासू घरी येण्याआधी जेवण करून घ्यावे म्हणून ती खूप घाईने जेवत होती. ती खूप घाबरली होती, कारण सासू घरात असताना तिला मोजकेच जेवण मिळत असे. अनुच्या घरी तिचा नवरा आणि सासू राहत असत. लग्नाला 7 वर्षे झाली तरी तिला मूल होत नव्हते म्हणून तिचा नवरा तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता आणि सासू देखील मुलाला साथ देत होती. जोपर्यंत तिला मूल होत नाही तोपर्यंत अनुला सुनेचा दर्जा दिला जाणार नाही असे तिच्या सासूचे म्हणणे होते. अनुला जेवणात एक चपाती किंवा भाकरी आणि एकच भाजी मिळायची. भूक असूनही तिला तेवढेच जेवण मिळायचे. आज तिची सासू बाहेर गेली होती म्हणून अनु अधाशासारखे जेवण करत होती. अचानक सासू आली. तिने अनुला जेवताना पाहिले आणि तिच्यावर खूप ओरडली. म्हणाली, फुकटचे खाताना लाज वाटत नाही का तुला? असे म्हणून तिने तिच्या समोरचे ताट उचलून बाहेर कुत्र्याच्या समोर नेऊन ठेवले आणि म्हणाली, यापुढे मी बाहेर जाताना किचनला कुलूप लावून जाणार, मग बघू काय खाते. अनु खूप रडली आणि तिने संध्याकाळी तिच्या नवऱ्याला सासूबद्दल सांगितले तर तो म्हणाला, आईने बरोबरच केले आहे आणि तुला फुकटच का पोसायचे? नवराही तिच्या बाजूने बोलत नव्हता याचे तिला वाईट वाटत होते. तेवढ्यात सासू आली आणि म्हणाली, हे काय, तेजस टिफिन इथेच विसरून गेला. अगं महाराणी, तुझे लक्ष कुठे होते? त्याचा टिफिन इथेच कसा राहिला? आता माझा मुलगा दिवसभर उपाशी राहील. तू काय दोन वेळचे एकदाच जेवली आहेस. जा, आधी माझ्या मुलाला ऑफिसमध्ये जाऊन टिफिन देऊन ये. अनु म्हणाली, पण आई, मला हे ऑफिसमध्ये का आलीस म्हणून रागवतील. अगं मग रागवू दे, त्यात काय झाले? नवराच तर रागवणार आहे, तो कोणी परका माणूस नाही. आणि तो उपाशी राहील त्याची काही काळजी नाही का तुला? असे बोलल्यावर ती टॅक्सीने त्याच्या ऑफिसमध्ये गेली. ती गडबडीने आहे त्या साडीवरच गेली होती. हातात टिफिन घेऊन तिने ऑफिसमध्ये घाबरत प्रवेश केला. तेजस कंपनीमध्ये सिनियर मॅनेजर होता. तिने तेथील एका माणसाला विचारले, तेजस पटवर्धन कुठे आहेत? त्याने सांगितले, सध्या ते कॉन्फरन्स रूममध्ये आहेत. ती कॉन्फरन्स रूमकडे जात असताना तिचा पाय अडखळतो आणि ती पडणारच होती. तितक्यात ऑफिसचा बॉस तिला सावरतो. ते दोघे एकमेकांकडे पाहतात आणि बॉस म्हणतो, अरे अनु, तू इथे? तू इकडे इंटरव्ह्यू देण्यासाठी आली आहेस का? ती सुद्धा त्याला ओळखते आणि म्हणते, अंकुश, तू इथे जॉब करतोस का? तो म्हणतो, ही कंपनी माझी आहे आणि तू जर इंटरव्ह्यू द्यायला आली असशील तर त्याची काहीही गरज नाही, तुझे सिलेक्शन झाले असे समज.
असेही तू कॉलेजमध्ये टॉपर होतीस. ती म्हणते, अरे अंकुश, मला बोलू देशील की नाही? मी इथे इंटरव्ह्यू देण्यासाठी नाही आले. माझे मिस्टर इथे जॉब करतात. त्यावेळी तेजस त्याच्या प्रेयसीसोबत केबिनमध्ये बसलेला असतो. अचानक त्याची नजर खिडकीच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या बायकोकडे जाते. ती चक्क बॉसबरोबर बोलत आहे हे पाहून तो धावत बाहेर येतो. तिचा अवतार पाहून त्याला राग आलेला असतो. तो अंकुशला म्हणतो, सर, ही माझी बायको आहे. सॉरी सर, माझी बायको थोडी अडाणी आहे आणि ते तुम्हाला काही बोलले असेल तर मी तुमची माफी मागतो. तो अंकुश आणि अनुला बोलण्याची संधीच देत नाही. अनुच्या हाताला धरून तो तिला रागाने बाहेर आणतो. अंकुश हे सर्व पाहत उभा असतो. तेजसचे वागणे पाहून त्याला विचित्र वाटते. अंकुश जात असताना त्याला खाली फरशीवर एक कानातले पडलेले दिसते. तो ते उचलून त्याच्याकडे ठेवतो. इकडे तेजस अनुला म्हणतो, तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तू कामवालीच्या अवतारात इथे का आली आहेस? माझे रेप्युटेशन खराब करायचे आहे का तुला? ती म्हणते, अहो तुम्ही डबा विसरून आला होतात, तो देण्यासाठी आले होते. मग तो आणखी रागावून म्हणतो, एक दिवस उपाशी राहिलो तर काही बिघडले नसते. आता तुला शेवटचे सांगतो आहे, यापुढे माझ्या ऑफिसमध्ये चुकूनही यायचे नाही. असे बोलून तिला तिथून हाकलून देतो. ती घरी येते आणि खूप रडते. तिला अंकुशचे बोलणे आठवते, कारण ती उच्च शिक्षित असूनही सासूने तिला नोकरी करण्याची परवानगी दिली नव्हती. एखाद्या कामवालीप्रमाणे तिची अवस्था झाली होती. तिला वाटू लागले, मी एवढी शिक्षित असूनही सर्व बाबतीत अडाणी आहे. तिला सासरी कशाचेही स्वातंत्र्य नव्हते. त्यामुळे एखाद्या पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाप्रमाणे तिला ह्या दोघांनी बंदिस्त केले होते. ती रडत बसलेली असते. इतक्यात तिची सासू तिला हाक मारून बोलावून घेते. अगं, संध्याकाळच्या स्वयंपाकात मी आज सकाळी ज्या भाज्या आणल्या आहेत त्याच बनव. असे म्हणून ती अनुच्या चेहऱ्याकडे पाहते. त्यावेळी तिला तिच्या कानात एकच कानातले दिसते. ती म्हणते, अनु, तुझे दुसरे कानातले कुठे आहे? ती कानाला हात लावते आणि घाबरते आणि इकडे तिकडे शोधू लागते. सासू म्हणते, कुठे हरवले आहेस कानातले? एक तर तुझ्या बापाने लग्नात एक साधी सोन्याची चेन देखील दिली नाही आणि आम्ही तुझ्या अंगावर ढीगभर सोने घातले तर तू हरवले, असे म्हणून तिला मारहाण करू लागते. सोने सांभाळता येत नसेल तर वापरतेस कशाला, असे म्हणून तिचा कान जोरात ओढते. तेजसही ऑफिसवरून येतो आणि म्हणतो, आई, आज काय पराक्रम केला आहे हिने? सासू म्हणते, तुझ्या बायकोने आज चक्क सोन्याचा दागिना हरवला आहे. मग तेजससुद्धा चिडतो आणि तिला खूप बोलतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. तेजस दरवाजा उघडतो तर त्याचा बॉस अंकुश आलेला असतो.
तेजस बॉसला आत येण्याची विनंती करतो. तो अनुकडे बघतो. अनु त्याच्याकडे पाठ करून डोळे पुसत असते. अंकुश म्हणतो, आज तू ऑफिसमध्ये आली होतीस अनु, तेव्हा तुझे एक कानातले तिथेच पडले होते आणि ते तुला देण्यासाठी मला इथे यावे लागले. सासू म्हणते, तुम्हाला येण्याची काय गरज होती, ते तर तुम्ही तेजसकडे सुद्धा देऊ शकत होतात. तेजस आईला शांत रहा असे सांगतो आणि अंकुशला म्हणतो, सर, आईच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तिला असे घरी कोणी आलेले आवडत नाही. अनुने खांद्यावरून पदर घेतलेला असतो, पण सासू आणि नवऱ्याने मारहाण केलेले वळ तिच्या गालावर आणि अंगावर उमटलेले असतात. अंकुश घाबरून अनुला विचारतो, अनु हे कसले वळ आहेत? तिची सासू म्हणते, हे बघा, ही माझी सून आहे आणि आम्ही तिला अनु म्हणतो, तुम्ही तिला अनुराधा म्हणा. आणि हो, तुम्ही बॉस ऑफिसमध्ये आहात, इथे आमच्या घरात येऊन चौकशी करण्याची काही गरज नाही. तेजस त्याच्या आईचे बोलणे ऐकून त्याच्या बॉसला म्हणतो, अंकुश सर, आईच्या वतीने मी पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. यावर अंकुश तेजसला काहीही न बोलता तिथून निघून जातो. दुसऱ्या दिवशी तेजस आणि अनुच्या लग्नाचा वाढदिवस असतो, पण हे तेजसच्या लक्षात नसते आणि तो आजही टिफिन विसरून ऑफिसला गेलेला असतो. अंकुशसुद्धा ऑफिसला निघालेला असतो. त्याची कार सिग्नलला थांबलेली असते आणि एवढ्यात त्याची नजर बाजूला थांबलेल्या कारकडे जाते. कारमध्ये तेजस आणि त्याची प्रेयसी रिया हातात हात घालून बसलेले असतात. या आधी सुद्धा त्या दोघांना त्याने ऑफिसमध्ये एकत्र पाहिलेले असते आणि त्याला त्या दोघांवर संशय येतो. ऑफिसमध्ये गेल्यावर अंकुश तेजसला केबिनमध्ये बोलावतो आणि विचारतो, तुझे आणि रियाचे काय संबंध आहेत? तो म्हणतो, सर, माझे तिच्यावर प्रेम आहे. अंकुश विचारतो, मग अनुराधाचे काय? तेजस म्हणतो, सर, तुम्ही मला माझ्या पर्सनल लाईफबद्दल प्लीज काहीही विचारू नका. असे बोलून तो निघून जातो. आजही तेजस टिफिन विसरून आल्यामुळे अनुची सासू तिला नको म्हणत असताना देखील जबरदस्तीने टिफिन घेऊन ऑफिसमध्ये पाठवते. ती ऑफिसमध्ये पोहोचते आणि समोर तेजस आणि रियाला पाहते. तेजस रियाला एक गिफ्ट देतो आणि I love you म्हणतो. अनु हे सर्व काही पाहते आणि तिच्या हातातून टिफिन पडतो. तेजस अनुला पाहून म्हणतो, तू पुन्हा इथे का आलीस? ती म्हणते, तुम्ही आधी सांगा ही कोण आहे? तो म्हणतो, आता तुला सर्व काही माहितीच झाले आहे तर ऐक, काही दिवसात मी तुला घटस्फोट देऊन रियाबरोबर लग्न करणार आहे. नवऱ्याचे असे बोलणे ऐकून अनु घाबरते. ती म्हणते, प्लीज मला घटस्फोट देऊ नका, तुम्ही असे केले तर मी कुठे जाऊ? ती रडत म्हणते, तुम्हाला ह्या मुलीबरोबर राहायचे असल्यास राहा, मी काहीही बोलणार नाही, पण मला घटस्फोट देऊन घराबाहेर हाकलून देऊ नका. आता माझे या जगात तुमच्याशिवाय कोणीही नाही. असे म्हणून ती तेजसचे पाय धरते. इतक्यात अंकुश तेथे येतो आणि अनुला उठवतो आणि म्हणतो, अनु प्लीज तू रडू नको, हा माणूस तुझ्या लायकीचा नाही. ती म्हणते, अंकुश तो कसाही असला तरी माझा नवरा आहे, ह्या मुलीसाठी तो मला घटस्फोट देणार आहे, प्लीज त्याला समजावून सांग.
तेजस म्हणतो, हे बघ, ऑफिसमध्ये अशी नाटके करू नकोस आणि आजपासूनच तुझा आणि माझा संबंध संपला, तू कुठेही जाऊ शकतेस. असे म्हणून तेजस रियासोबत निघून जातो. अनु खूप रडत असते. अंकुश म्हणतो, अनु तू माझ्यासोबत माझ्या घरी चल. ती म्हणते, नको अंकुश, कसेही असले तरी ते माझे सासर आहे आणि मी जर तुझ्याकडे येऊन राहिले तर समाज काय म्हणेल. असे बोलून अनु तिच्या घरी निघून जाते आणि सासूला तेजसबद्दल सांगते. त्यावर सासू म्हणते, आता तुझा नवराच तुला त्याच्या आयुष्यातून जायला सांगत आहे तर मग माझेही तेच मत आहे, तू कुठेही निघून जा. सासूसुद्धा तिचे काहीही ऐकून घेत नाही. तिला काही सुचत नाही म्हणून अनु तिच्या बाबांना फोन लावते. तेव्हा तिचे बाबा म्हणतात, हे बघ अनु, मुलीचे लग्न लावून दिले की ती माहेरची राहत नाही, इकडे येऊन राहिलीस तर लोक काय म्हणतील, त्यामुळे इकडे यायचा विचार देखील करू नकोस. असे बोलून ते फोन ठेवून देतात. त्यानंतर तिच्या मनात आता स्वतःला संपवून टाकण्याचा विचार येतो, पण तेव्हाच तिच्यासमोर अंकुश येतो. तो म्हणतो, अनु तू माझ्या घरी चल, लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. लोक चांगले झाली तरी नावं ठेवतात आणि वाईट झाले तरी नावेच ठेवतात. तिला अंकुशचे म्हणणे पटते आणि आता ती देखील नको म्हणत नाही. तो अनुला त्याच्या घरी घेऊन जातो आणि म्हणतो, ह्या घरात तू सेफ आहेस, सध्या तुला आरामाची गरज आहे. असे म्हणून तिला गेस्ट रूममध्ये घेऊन जातो आणि आपण उद्या बोलू असे म्हणून तिथून त्याच्या रूममध्ये जातो. अनु रात्रभर विचार करत बसलेली असते. सकाळी अंकुश तिच्याकडे येतो आणि म्हणतो, हे बघ अनु, मला माहिती नाही तुला कॉफी आवडते की चहा, मी दोन्ही आणले आहे, काय घेणार आहेस? ती म्हणते, मला काहीही नको. असे बोलून ती रडू लागते. अंकुश तिला म्हणतो, सॉरी अनु, पण तुझा नवरा आणि त्याची आई यांना तुझी काहीही किंमत नाही आणि अशा लोकांसाठी तू रडत आहेस हे मला पटत नाही. तू एवढी उच्च शिक्षित मुलगी आहेस आणि यापुढे तू तुझ्या शिक्षणाचा उपयोग करावा, नोकरी करावी आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे असे मला वाटते. डोळे पुसत म्हणते, तू बरोबर बोलत आहेस अंकुश. संसार वाचवण्यासाठी मी खूप प्रयत्न केला आणि खूप अन्यायही सहन केला आहे, पण आता नाही. मी उद्यापासूनच तुझी कंपनी जॉईन करते. अनुचे बोलणे ऐकून अंकुशला आनंद होतो. त्या दिवशी सकाळी अनु अंकुशबरोबर कंपनीमध्ये जाते. तेजस अनुला म्हणतो, तू पुन्हा इथे का आलीस? आता तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. येत्या आठवड्यात मी रियाबरोबर लग्न करणार आहे. ती म्हणते, हो खुशाल लग्न कर, आता तुझा आणि माझा काहीही संबंध नाही. हे घे घटस्फोटाचे पेपर्स, ह्यावर मी सही केली आहे आणि तूही कर. बोलल्यावर तेजस चकित होतो. जी बायको काल घटस्फोट देऊ नको म्हणून माझ्या पायाशी लोटांगण घालत होती, आज तीच मला घटस्फोट मागते आहे. अंकुश ऑफिसमधील सर्वांना अनुची ओळख करून देतो. तो म्हणतो, ही अनुराधा चौधरी, माझी कॉलेजमधील बेस्ट फ्रेंड आणि टॉपरसुद्धा. ही एवढी स्कॉलर आहे, जर तिने तेव्हाच नोकरी करण्याचे ठरवले असते तर आज ती माझ्यापेक्षाही खूप पुढे गेली असते.
पण असो, अजूनही वेळ गेलेली नाही. आजपासून अनु मार्केटिंग मॅनेजर म्हणून आपल्या कंपनीत नोकरी करणार आहे. तरी आपण सर्वांनी मिळून तिचे स्वागत करू आणि तिला तिच्या भविष्यासाठी शुभेच्छा देऊ. सगळे तिचे स्वागत करतात, पण हे तेजसला अजिबात आवडत नाही. आता अनु रोज अंकुशबरोबर ऑफिसला येत असते. काही दिवसांनी तेजस देखील रियाबरोबर लग्न करतो. लग्न झाल्यानंतर सासू रियाला अनुप्रमाणे कामे सांगायला सुरुवात करते, पण रिया काही सासूचे ऐकत नाही. रिया म्हणते, हे बघा सासूबाई, मी नोकरी करते, त्यामुळे ही घरकामे करण्यासाठी एखादी बाई लावा किंवा स्वतः कामे करत जा. मी अशी कामे कधी केली नाहीत आणि यापुढे करणारही नाही. तेवढ्यात सासू तेजसला बोलावते. तो येतो आणि ती तेजसला म्हणते, ऐकलेस का तेजस, तुझी बायको काय म्हणते आहे? रिया म्हणते, याने जरी ऐकले तरी हा माझे काय करणार आहे? तुम्ही दोघेजण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला अनु समजण्याचा मूर्खपणा करू नका. तिने तुम्हाला सहन केले असेल, पण मी नाही करणार. असे बोलल्यावर सासू तिच्यावर हात उचलते, पण रिया सासूचा हात पकडते आणि म्हणते, यापुढे माझ्यावर हात उचलण्याचा विचार जरी केला तर जेवण करण्यासाठी हात जागेवर राहणार नाही. असे म्हणून ती सासूचा हात जोरात झटकते. दोघेही तिच्याकडे घाबरून पाहत असतात. सासूला आता अनुची किंमत समजते आणि म्हणते, मला माफ कर अनु, तुला ओळखण्यात माझी चूक झाली. असे म्हणून रडू लागते. एके दिवशी तेजस अनुच्या केबिनमध्ये जातो आणि म्हणतो, तू मुद्दाम बॉसबरोबर मैत्री केली आहेस. तुला दुसरी कोणती कंपनी सापडली नाही का नोकरीसाठी? ती म्हणते, हे बघा मिस्टर तेजस, मी कोणती कंपनी जॉईन करायची, कुठे राहायचे, काय करायचे हे आता तुम्ही मला विचारू शकत नाही. त्यांचे बोलणे चालू असताना अंकुश तिथे येतो आणि म्हणतो, तू इथे काय करतोस? यापुढे अनुच्या आसपास फिरकायचे नाही. अंकुश अनुचा हात हातात घेतो आणि म्हणतो, अनु, तू आज खूप सुंदर दिसत आहेस. तेजसला त्या दोघांना पाहून खूप राग येतो आणि हे सगळे रिया पाहत असते. ती तेजसला म्हणते, तू अजूनही तुझ्या पहिल्या बायकोला विसरलेले दिसत नाही. हे बघ, यापुढे तू फक्त माझा विचार करायचा, तिचा नाही. त्यानंतर अंकुश ऑफिसमधील सर्वांना बोलावतो आणि म्हणतो, तुम्हा सर्वांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. लवकरच आम्ही दोघे म्हणजे मी आणि अनु लग्न करणार आहोत. हे ऐकल्यावर तेजसच्या पायाखालची जमीन सरकते, कारण आता अनु त्याच्या बॉसची बायको म्हणजे कंपनीची मालकीण होणार असते, हे त्याला सहन होत नाही. ठरल्याप्रमाणे त्या दोघांचे लग्न होते आणि अनु तिच्या संसारात रमते. अंकुशने अनुला एकदम फ्री ठेवलेले असते. इकडे तेजसची आई रियाला म्हणते, अगं एक वर्ष होत आले लग्नाला, अजूनही तुला मूल होत नाही. ती म्हणते, हाच प्रश्न तुम्ही तुमच्या मुलालाही विचारू शकता.
काही महिन्यांनी अनुला दिवस जातात तेव्हा तेजस आणि रियाला आश्चर्याचा धक्का बसतो. यावरून रियाला समजते की दोष तेजसमध्येच आहे. ती तेजसला म्हणते, आता तुला अनुबद्दल काय म्हणायचे आहे? हे बघ, अनु आई बनू शकते हे सिद्ध झाले आहे, पण तू कधीही बाप बनू शकत नाहीस हेही तेवढेच सत्य आहे, कारण दोष तुझ्यात आहे. काही महिन्यांनी अनु एका गोंडस मुलीला जन्म देते. त्यानिमित्त अंकुश ऑफिसमधील सर्वांना पार्टी देतो. त्या पार्टीमध्ये रिया आणि तेजस देखील आलेले असतात. अनु तिच्या मुलीला घेऊन उभी असते. दोघेही नवरा बायको आनंदी दिसत असतात. तिचा नवरा अंकुश बाळाकडे पाहतो आणि म्हणतो, thank you so much Anu, तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझे जग सुंदर बनवलेस. ती म्हणते, अंकुश, आज मी जे काही आहे ती फक्त तुझ्याचमुळे आहे. तू मला माझ्या अस्तित्वाची जाणीव करून दिलीस. तर जर तू तेव्हाच मला सावरले नसतेस तर आज कदाचित हे आनंदाचे क्षण माझ्या आयुष्यात आलेच नसते. प्लीज मला कधीही सोडून जाऊ नकोस. तो म्हणतो, असा विचार देखील माझ्या मनात कधीही येणार नाही. सर्वजण त्या दोघांचे अभिनंदन करत असतात आणि आता तेजसला पश्चाताप होतो आणि तो डोळे पुसत तिथून निघून जातो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.